अनुभवी लोकांचा वाशिमच्या विकासाला आजवर काय फायदा झाला? हा काळ युवांचा. वंचितचे सर्वात तरुण उमेदवार वैभव नितीन उलेमाले यांच्या प्रचारार्थ अंजली आंबेडकर यांची जाहीर सभा. वाशिम नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने आज वाशिममध्ये भव्य जाहीर सभा घेतली, आपली राजकीय ताकद दाखवली. या सभेत नगराध्यक्ष पदासाठी 22 वर्षीय तरुण उमेदवार वैभव नितीन उलेमाले यांच्या समर्थनार्थ उत्साहपूर्ण वातावरण पाहायला मिळाले. या प्रचार सभेला संबोधित करताना अंजली आंबेडकर यांनी आपल्या आक्रमक भाषणातून युवा चेहऱ्याला संधी देण्यासाठी मतदारांना आवाहन केले. तुमच्याकडे लाख लोक प्रचाराला येतात, येथे तरुण मुले आहेत, त्यांना काय अनुभव आहे तर त्यांना सांगा, अनुभव देण्यासाठी आम्ही संधी देणार आहोत. तुमच्या अनुभवाचा काही उपयोग झाला नाही, आता नव्या विचारांना, नव्या ऊर्जेला संधी देण्याची वेळ आली आहे. आमचं भविष्य आता या तरुणाच्या हातात देणार आहोत, असं प्रतिपादन अंजली आंबेडकर यांनी केले. वंचित बहुजन आघाडीकडून राज्यात वैभव नितीन उलेमाले हे सर्वात तरुण उमेदवार असून त्यांच्या सभेला युवा वर्गाचा मोठा प्रतिसाद मिळाल्याचं स्पष्ट दिसून आले. या सभेमुळे वाशिम नगर परिषद निवडणुकीत नव्या नेतृत्वाविषयीची चर्चा अधिक तीव्र झाली असून तरुण मतदार कोणत्या दिशेने झुकतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागले आहे.
उमेदवार आज वाशिमचं इथे कायापालट करणार आहेत. म्हणजे यांचं असं झालं, रस्ते पण आम्हीच करतो, रस्त्यात गड्डे पण आम्हीच करतो आणि आता म्हणतात विकास पण आम्हीच करतो. तर कधीच नगरपालिकामध्ये जेवढा विकास नाही झाला तेवढा विकास 2014 ते 2017 मध्ये झालेला आहे. मी आजीसोबत ठिकठिकाणी जातो. माझं वय फक्त 22 आहे, पण मला समाजकारणाचा एक मी समाजकारण म्हणून आजीसोबत जाऊ फिरत जाऊ, लोकांच्या अशा खूप मोठ्या गरजा नाहीयेत. शाहू फुले आंबेडकर यांच्या चळवळीत राहून काम करण्याचा एक वसा मला चालवायचा आहे. जसं अकोलामध्ये वंचित बहुजन आघाडीचा बाल किल्ला म्हणून अकोला ओळखले जाते, तसंच वाशिम आणि विदर्भ हा वंचित बहुजन आघाडीचा एक बाल किल्ला म्हणून मी समोर आणील.
बरोबर लढणारी सगळी टीम ही खूप तरुण आहे आणि त्यांच्यामध्ये लढण्याची जिद्द आहे. तुमच्याकडे लाख लोक प्रचाराला येतील आणि म्हणतील अरे काय तरुण मुलं आहे, त्यांना काय अनुभव आहे. त्यांना ठामपणाने सांगा, तुम्हाला संधी देऊन आता आम्ही थकलो, तुमच्या अनुभवाचा आम्हाला काहीही फायदा होत नाही, आता आम्हाला जरा तरुण पोरांना संधी द्यायची आणि त्यांच्या हातात आमचं भविष्य सोपवायचंय. हे करणार? मग जरा आपण सगळेजण त्यांना हात टाळ्या वाजवून सांगूया की आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहोत.